नमस्कार मित्रांनो, नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता 5वी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 23 छत्रपती राजर्षी शाहूमहाराज या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडू लागल्या. उत्तर, पावसाळा कोरडा गेल्यामुळे कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडू लागल्या. आ. लोक शाहू महाराजांविषयी काय बोलू लागले? उत्तर, इतका चांगला राजा मिळाला आणि आता आसमानी संकट आलं असे लोक शाहू महाराजांविषयी बोलू लागले. ई. पाण्याच्या प्रश्नासंबंधी महाराजांनी कोणता आदेश दिला? उत्तर, विहिरीतला गाळ काढा, विहिरी खोदा, दरबारातून लागेल तेवढा खर्च करा असा आदेश महाराजांनी दिला. ई. रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी कोणती योजना सुरू केली? उत्तर, रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी शिशु संगोपन गृह ही योजना सुरू केली. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. शाहू महाराजांचा जीव वरखाली का होऊ लागला? उत्तर, दुष्काळाने थैमान घातल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेची स्थिती हालाखीची झाली. जनावरे उपाशी राहिली. शेतकरी गाव सोडून जाऊ लागले. रानेवने करपून गेली. गोरगरिबांचे असे हाल बघून शाहू महाराजांचा जीव वर खाली होऊ लागला.
आ. नव्या वर्षाच्या सुरुवातीला महाराजांनी कोणकोणत्या तालुक्यांचा दौरा केला? त्या ठिकाणची परिस्थिती कशी होती? उत्तर, नव्या वर्षाच्या सुरुवातीला महाराजांनी भुदरगड, पन्हाळा व शाहूवाडी या तालुक्यांचा दौरा केला. तेथील हिरवीगार राने उन्हाने करपून गेली होती. ई. महाराजांनी व्यापाऱ्यांना बैठकीत काय सुचवले? उत्तर, महाराजांनी व्यापाऱ्यांना अशी विनंती केली की तुम्ही धान्याच्या किमती कमी करा. तुम्ही धान्याची विक्री खरेदीच्या किमतीत केली तर प्रजा तुम्हाला दुवा देईल. तुमचे नुकसान किंवा तोटा आम्ही दरबारातून भरून देऊ. ई. जित्राबांसाठी महाराजांनी कोणकोणत्या सोयी केल्या? उत्तर, महाराजांनी जित्राबांसाठी छावण्या उभ्या केल्या. तिथपर्यंत जनावरे आणण्याची व्यवस्था केली. त्यांना वैरण व दानागोठा पुरवला. संस्थानाच्या मालकीच्या जंगलात गुरे चरायला मोकळीक देण्यात आली. उ. महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे का ठरवले? उत्तर, दुष्काळात प्रजेला धान्य आणून दिले, जनावरांना पाणी पुरवले तरी तेवढ्यावर प्रजेचे भागत नाही. बाकीच्या वस्तू विकत घ्यायला लोकांकडे पैसा नव्हता. म्हणून लोकांना पैसा मिळवून देण्यासाठी महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे ठरवले. उ. महाराजांनी शिशु संगोपन गृह सुरू करण्याचा हुकूम का दिला? उत्तर, रोजगार हमी योजनेच्या कामावर ज्या बायका कामे करत त्यांची पोरेबाळे तेथे झाडाखाली इकडे तिकडे फिरत, ती उपाशी राहत, रडत असे. त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही हे महाराजांनी हेरले. म्हणून या चिल्ल्यापिल्ल्यांची कामाच्या ठिकाणाजवळच व्यवस्था करण्यासाठी महाराजांनी शिशु संगोपनगृह चालू करण्याचा हुकूम दिला.
प्रश्न तिसरा, खाली दिलेले शब्द वाचा व पुन्हा लिहा. तलखली, अस्मानी, हाहाकार, संस्थान, जित्राब, हद्द, चिल्लीपिल्ली, छावण्या, हुकूम. हे शब्द आता वाचले, ते पुन्हा वहीमध्ये तसेच लिहून टाकायचे आहेत. प्रश्न चौथा, या पाठामध्ये बिनव्याजी हा शब्द आला आहे. तुम्हाला माहीत असलेले असे उपसर्गयुक्त शब्द लिहा. उत्तर 1. बिनदिक्कत. 2. बिनधास्त. 3. गैरहजर. 4. नापसंत. 5. बेपर्वा. प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ. दुष्काळ, सुकाळ. आ. सुपीक, नापीक. ई. लक्ष, दुर्लक्ष. ई. तोटा, नफा. उ. स्वस्त, महाग. खालील वाक्यांतील क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं वाक्य आहे, समीरने पुरणपोळी खाल्ली. या वाक्यामध्ये क्रियापद आहे खाल्ली. 2. शाळा सुरू झाली. या वाक्यामध्ये क्रियापद आहे झाली. 3. मुलींनी टाळ्या वाजवल्या. या वाक्यातील क्रियापद आहे वाजवल्या. 4. शिक्षकांनी मुलांना प्रश्न विचारले. या वाक्यातील क्रियापद आहे विचारले. 5. रमेशने अभ्यास केला. या वाक्यातील क्रियापद आहे केला. 6. वैष्णवी सुंदर गाते. या वाक्यातील क्रियापद आहे गाते.
कंसातील क्रियापदे घेऊन पुढील वाक्ये पूर्ण करा. आता कंसामध्ये काही क्रियापद आहेत, जसे की लागला, गेले, सोडले, करतात. पहिलं वाक्य, तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात टिंबटिंब. या वाक्यामध्ये योग्य क्रियापद आहे गेले. 2. एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकींना सावध टिंबटिंब. या वाक्यातील योग्य क्रियापद आहे करतात. तिसरं वाक्य, त्याने घर टिंबटिंब व तो रामटेकच्या जंगलात भटकू टिंबटिंब. आता या वाक्यामधील पहिलं क्रियापद आहे सोडले आणि त्यानंतर पुढच्या दुसऱ्या गाळलेल्या जागी क्रियापद आहे लागला. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dinesh Deore या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.